पीठ कमी आणलं ना का पटापट लागतात, जास्त आणलं का नाही.
मित्रांनो, बोईट आलाय. एक ना आलाय, आलाय एक, अजून एक बोईट आलाय.
काय बोईट आहे काय?
दोन दोन आले.
बोईट, बोईट, जोडी आहे.
दोन दोन. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आलोय बाटलीला सोबत दादाच्या. तर आज बघूया दादाला किती बोईटं भेटतात. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो, चला. बाटलीत मैद्याचा पीठ एक चम्मच.
पाणी कमी द्यायचं ना.
मैद्याच्या पिठालाच येतात तो. आता उडवायची. गेल तिकडं बॉटल. दादाने बॉटल आपल्याला टाकून दिलंय आणि दादा येतात लगेच. आपल्याला सूत हातात पकडलंय. इथं सुतावर बाईट भेटल, म्हणजे बोईट आतमध्ये गेला ना मित्रांनो का तो रिटर्न येत नाही, मग बॉटल खेचायची आपण. तसे पण आपल्याला इथं 4-5 बोईट भेटले, बघू शकता इकडं. इकडे मैद्याचं पीठ आहे आणि इकडं बॉटल उडवलंय मस्त. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि भरती लागले मित्रांनो. आणि आपण आलाय, आलाय, एक बोईट आलाय बऱ्याच टायमानंतर.
बरेच टायमाने आला.
बरेच टायमानंतर मित्रांनो एक बोईट आलाय. एक नंबर. जिवंत जिवंत. आता लागतील पटापट.
पीठ कमी आणलं ना का पटापट लागतात, जास्त आणलं का नाही.
फेमस आहेत आपल्या इकडे युट्यूबर हेच.
नाही बाबा, आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे.
नाही नाही, फेमस आहे.
असू दे.
निनाद भाईचा सपोर्ट.
उद्या उद्या खेकडे पकडायला येणार आहोत वांद्र्यात.
जाऊ आपण खेकडे पकडायला मस्त की वांद्र्यामध्ये.
हा.
नाही, तुला स्पॉट दाखवतो एकदम भारी भारी.
चालेल. आता गाड्या जास्तच जातात इकडे सलीच्या, बघा सलीच्या.
उडवती पाठवू तू सट्ट्याला घ्यावी. जाऊ मग.
जावा, उद्या येते खेकडे पकडायला.
नाही, उद्या जाऊ नक्की जाऊ. हा.
चालेल राकेश दादा, चला बाय बाय.
चला.
जावा, आरामात जावा. आलाय, आलाय. मस्त साईज आहे. मला डुबुक डुबुक असा दिसला ना.
मला वाटलं नाही आलाय काय, समजलं पण नाही.
टायमा टायमाने येतोय बोई. गेले. आलाय, आलाय एक, अजून एक बोईट आलाय.
काय बोलतोय काय?
दोन दोन आले.
बोईट, बोईट जोडी आहे.
दोन दोन. बघा, दोन दोन आले एका बॉटल मध्ये.
बिकासाठी, बिकासाठी, खायसाठी?
काय असं?
खाने के लिए चाहिए. खाने के लिए तुझा बेचने के लिए मार रहा है.
परत उडवले. आला, परत आलाय. मोठा आहे, मोठा. मस्त आहे, मोठा आहे. मस्त. भेटतील अजून, संध्याकाळ होत चालले ना, शांत ह्याला भेटतील. बॉटल उडवून घेतात. आला, अजून एक बोईट आलाय. येतात पटापट पटापट. पोरांची शाळा सुटली इकडं. बघा, आला एक बोईट. असे पटापट आले ना का मजा येईल हो बघायला. दादाची मेहनत कामयाब होत आहे.
गेली बॉटल बघा. मस्त पाणी. खारा कुठे गोर आहे. बैलगाडी चाललंय पाण्यात. आला आला बोईट आला. भरपूर टायमानंतर परत एकदा. मस्त साईज आहे. करते. आता बोईट नाही आलाय. बघ, कधी कधी बोईट येत नाही, आपल्याला फसवतो कधी कधी.
पहिल्यांदाच बघतोय इथं मच्छीवाला कोण नाही.
समुद्रातला पक्षी इकडे आलाय बघा खाडीजवळ.
नाही, मच्छीला कोण नाही येत आता.
दोन आले अजून तिकडं. मस्त साईज. पाणी उडव.
हो हो. नाही आता.
मस्त साईज आहे, मोठी.
आणि वहिनी वगैरे 6 वाजता येतील ते, 6, 6:30. हा, सांगून ठेव, सांगून ठेव.
दुसरी पिठाची पिशवी खोलले.
भरती.
परत एक आला बोईट.
बघ माझा पायगुण कसा आहे.
हो.
मला लागा लागला का नाही?
थांबला होता सगळा कारभार.
मस्त साईज.
दोन दोन बाटल्या टाकतोय का याच्यात? मोठा भेटला असता.
मी आला ना, चार लागले त्याला.
माझं नशीब म्हणायचं, पाय
विचार पायगुण कसा. हे बघ आता, हे बघ जिवंत आहे ते बघ.
हो, वरती.
नाही रे.
आहे ना?
आता आला बोईट.
गॅरंटी नाही काढतोय.
मस्त एक साईज, मस्त मोठी आहे. मित्रांनो, आता पटापट येतात बघा.
याला पण जजमेंट पाहिजे हो, बाकी काय नाही. वो अभी आएंगे ना तो तेरे को कुछ नहीं मिलेगा. वो 10-15 दिन ऐसे प्रैक्टिस करेंगे ना तब.
पहिली बार देखता हूँ.
इधर भी जाते हो.
शेवटची ट्राय आहे दादाची मला वाटतं. पण पाणी फिरलाय ना, आता वट लागलाय. तरी पण आज बऱ्यापैकी बोईटं भेटलीत बघा मस्त. आला आला बोईट आला. जिवंत आहे.
बोल, एक जण गळ टाकायला बसलाय तिकडे.
हा बोईट आला.
काम बरोबर नाही आपला.
चला फायनली मित्रांनो, आपण आता चाललो घरी. दादाला बऱ्यापैकी बोईटं भेटलीत बॉटलमध्ये. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईक सबस्क्राईब करा. Bye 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 bye.